नमस्कार, मी श्रीशैल स्वामी, Galli Te Delhi या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. वैफल्यग्रस्ततेतून कॉंग्रेसचे खासदार राहुल गांधींची भाषा घसरली आहे. त्यामुळे त्यांनी थेट पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची जातच काढली. मोदी यांचा जन्म ओबीसी मध्ये झाला नसून तो गुजरातमधील तेली समाजात झालाय, असं त्यांनी म्हटलंय. राहुल गांधींचा उद्दामपणा म्हणजे समस्त ओबीसी समाजाचा अपमान आहे, असा घणाघाती भाजप नेते आशिष देशमुख यांनी केलाय. देशमुख म्हणाले की यूपीए 2 सरकारमध्ये संपूर्ण कॅबिनेटमध्ये मंत्री म्हणून केवळ एकाच ओबीसी व्यक्तीला स्थान देण्यात आलं होतं. Maharashtra त महाविकास आघाडी सरकारला स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये ओबीसींना आरक्षण देता आले नाही. धनगरांच्या आणि गोवारी समाजातील अनुसूचित जाती आरक्षणाबद्दल काँग्रेसने नेहमीच घोळ निर्माण करून ठेवलाय. rahul gandhi हे गांधी कुटुंबात जन्माला आले असून त्यांचा इटालियन कुटुंबाशी संबंध आहे. या लॉजिक प्रमाणे ते स्वतः भारतीय नागरिक ठरू शकत नाही. congress नेहमीच ओबीसी समाजाच्या आरक्षणाच्या विरोधात राहिली. पंडित नेहरू यांनी सन 1953-54 मध्ये काकासाहेब कालेलकर आयोगाच्या केलेल्या शिफारसींचा विरोध केला होता. इंदिरा गांधी, राजीव गांधी यांनी मंडल आयोगाला नेहमीच विरोध केला होता. इंदिरा गांधींनी मंडल आयोगाला रद्दीत टाकलं होतं. राहुल गांधींच्या मते ओबीसी अंतर्गत अनेक जाती आरक्षणासाठी पात्र नाहीत, कारण त्या सर्व पूर्वी सामान्य वर्गात होत्या. पुन्हा एकदा गांधी परिवार ओबीसीच्या विरोधात षडयंत्र रचत आहे. एखाद्या जातीची ओबीसी विभागणी होण्यापूर्वीच ज्या व्यक्तीचा अशा जातींमध्ये जन्म झाला आहे त्यांचे आरक्षण rahul gandhi काढून घेण्याच्या तयारीत आहेत. इतकी वर्ष धर्म आणि जातीवरून फूट पाडून ते आता ओबीसी समाजामध्ये सुद्धा देखील फूट पाडत आहेत, असा आरोप आशिष देशमुख यांनी केला. अनेक राज्यांमध्ये काँग्रेसने ओबीसींचे आरक्षण कमी करून मुस्लिमांना आरक्षण देण्याचे प्रकार केले. त्यामुळे ओबीसी आयोगाला संविधानिक दर्जा काँग्रेसने कधीच दिला नाही.